नमस्कार. आता नीलने अक्षयचं घर बघितलेलं असतं. घर काय, तो बंगलाच असतो. नील त्या सगळ्या प्रॉपर्टीला भुलतो आणि म्हणतो, आता मला मस्त लॉटरीच लागली आहे या माहीमुळे. मला यांच्याकडून बक्कळ पैसा कमवता येईल, नको हवं नको त्या इच्छा माझ्या पूर्ण करता येईल. त्यामुळे तो सारखा शशिकांतला ब्लॅकमेल करायचं ठरवतो. आता तो घरी येतो आणि शशिकांतला म्हणतो, माझी माही कुठे आहे? तेव्हा शशिकांत म्हणतो, सरळ बोल, तुझी माही नाही, ती माझ्या अक्षयची रमा आहे. तेव्हा नील म्हणतो, तुम्हाला माहीतच आहे ना खरं काय आहे ते, फक्त त्या अक्षयला माहीत नाही आहे खरं काय आहे ते. ती तुमची रमा नाही तर माझी माही आहे. कुठे आहे? मला तिच्याशी बोलायचं आहे. तेव्हा शशिकांत म्हणतो, नाही आता नाही बोलू शकत कारण अक्षय घरात आहे. तेव्हा लगेच तो म्हणतो, नाही नाही, मला तिच्याशी आत्ताच महत्त्वाचं बोलायचं आहे, नाहीतर तुम्ही मला आता एवढे एवढे पैसे द्या. तेव्हा शशिकांत म्हणतो, काय चाललंय तुझं, सारखं सारखं पैसे मागत असतोस, नाही म्हटलं ना, चल निघ इथून. तेव्हा लगेच तो म्हणतो, मी नाही तर आत्ताच्या आत्ता जाऊन अक्षयला सर्व सत्य सांगेन की ही तुझी रमा नाही तर माझी माही आहे. तेव्हा शशिकांत हादरतो आणि शशिकांत म्हणतो, तू काय समजतोस रे स्वतःला, सारखं सारखं येऊन इथे माहीला भेटायचंय, मी माहीला न्यायला आलोय. आणि तो त्याला बाहेर घेऊन येतो आणि शशिकांत नीलला चांगलंच चोप चोप चुपतो. आता नील घाबरतो आणि तिथून पळून जातो. शशिकांत म्हणतो, इथून पुढे जर इथे आलास आणि नको ते धंदे केलेस, नको ते बोललास ना, तर याद राख, मी तुला पोलिसांच्या ताब्यात देईल, ती आमची रमा आहे. तेव्हा लगेच नील म्हणतो, मी सोडणार नाही या म्हाताऱ्याला, याने मला मारला ना काय, आता त्याच्या पोराकडनं पैसा काढला पाहिजे, काहीतरी झोल केला पाहिजे आणि मला यांच्याकडून पैसा काढलाच पाहिजे. मला सोन्याची अंड देणारी कोंबडी सापडली आहे, त्यामुळे आता मी यांच्याकडनं पैसा बक्कळ कमावणार, बक्कळ पैसा उकळणार आहे. या माहीच्या नावावर मी आता गर्भश्रीमंत होणार. तशी तरी ती देविका काहीच फायद्याची नाही आहे, ती मला काहीच मदत करत नाही, त्यामुळे आता हा अक्षय मुकादमच मला मदत करणार आणि मी त्याच्याकडनं सगळा पैसा कमावणार. तसं तरी माझं काही माहीवर प्रेमच नाही आहे, जाऊ दे, मग त्या तिच्याच नावाने आपण आता त्या अक्षय मुकादमकडून पैसा कमवायचा. तर आता नीलचा हा प्लॅन सक्सेसफुल होईल का ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.